श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, भरपूर जणांचं लग्नाचं वय झालेलं आहे. भरपूर जणांची इच्छा आहे की लवकरात लवकर लग्न जमावं. अगदी 30-30 40-40 वय झालेलं आहे तरीही लग्न जमत नाही. घरचे खूप प्रयत्न करत आहेत. अगदी काहींची लग्न जुळत जुळत येतात, पण अपगीच काय होतं काय माहिती, ग्रह जुळत नाहीत, योग जुळत नाहीत किंवा नाडी एक येते, त्याचप्रमाणे काहीतरी कुठून तरी काहीतरी विघ्न येतं आणि ती लग्न जुळत नाहीत. किंवा काहींचं काय होतं, अगदी सगळं पाहणे वगैरे सगळं होतं आणि सगळं काय होतं, अगदी थित ठरवायची असते, पण मध्येच कोणीतरी जाऊन ते लग्न तुटतं किंवा काहीतरी होतं, त्यांच्या कानावरती काही ना काही जातं. किंवा तुम्हाला जशी मुलगी पाहिजे किंवा मुलगा पाहिजे तुमच्या सेक्टरमधली तसे भेटत नाही. अगदी प्रयत्न करून करून सर्वजण थकलेले आहात. अगदी देवांचं करून झालं, पारायण वगैरे सर्व काही करून झालं, तरीही योग येत नाही. तर यासाठी मी इतके प्रभावी आज तुम्हाला उपाय सांगणार आहे की 1001% तुमचं लग्न काही सेवा जर केल्या तर 8 दिवसात 11 दिवसात जमणार आहे. काही सेवा जर केल्या तर 21 दिवसात जमणार आहे. अजून त्यानंतरची काही सेवा केल्या तर 40 दिवसात जमणार आहे. जर 11 दिवसाची सेवा केली तर 11 दिवसात, 21 दिवसाची केली तर 21 दिवसात, 40 दिवसाची केली तर 40 दिवसात तुमचं लग्न जमणार जमणार जमणारच आहे. असा एकदम प्रभावी असे मी उपाय सांगणार आहे. या उपायांमधील कोणता जरी एक उपाय तुम्ही केला तरीही चालेल. काही उपाय असे आहेत की ते फक्त त्या मुलाने आणि त्या मुलीनेच करायचे आहेत किंवा वर आणि वधू या दोघांनीच करायचे आहेत. आणि काही उपाय हे मात्र त्या मुलाचे किंवा मुलीचे आईवडील असतील, त्याचप्रमाणे बहीण, एखाद्याची बहीण असेल, भाऊ असेल तर तेही करू शकतात किंवा अगदी आजी आजोबाही उपाय करू शकतील. असेही मी उपाय सांगणार आहे. उपाय स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे सर्व माहिती तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचली जाईल. तुमच्या मनामध्ये कोणतीही शंका कुशंका राहणार नाही. एकदम सविस्तर अशी मी माहिती सांगणार आहे. व्हिडिओ थोडा मोठा होईल पण काही हरकत नाही, खूप महत्त्वाची माहिती आहे. व्हिडिओ व्यवस्थित पहा. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. पहा, अतिशय अनुभवसिद्ध असे उपाय आहेत, ज्यांना अनुभव आलेले आहेत असेच उपाय मी तुमच्यापर्यंत घेऊन येते, न की असे काहीतरी कुठेतरी ऐकून ते उपाय तुमच्यापर्यंत घेऊन येते. जे अनुभवसिद्ध उपाय आहेत, ज्यांचा अनुभव इतरांना आलेला आहेत, असेच उपाय तुमच्यापर्यंत आणलेले आहेत. त्याच्यामुळे तुम्ही हे उपाय करा, निश्चित तुम्हाला त्याची फलप्राप्ती होणार आहे. फक्त मनोभावे करा, कारण कसं आहे माहिती आहे का, आपण म्हणतो ताई सर्व काही उपाय वगैरे करतो पण आम्हाला काहीही साध्य होत नाही किंवा काही मिळत नाही. तर एक उदाहरण सांगते पहा. एखादी आई आहे समजा, एखाद्या आईकडं जर एखाद्या बाळाने जर हट्ट जर केला की आई मला चॉकलेट पाहिजे, तर योग्य वेळ वगैरे सगळं काही जर असेल, तर बाळाने जर सकाळपासून काही खाल्लं वगैरे नसेल तर आई एक चॉकलेट दिवसभरामध्ये देते. दुसऱ्या वेळेस आईने हट्ट केला की आई मला आईस्क्रीम पाहिजे, पण जर थंडीत जर त्या बाळाने जर आईस्क्रीम जर मागितली तर आई बाळाला थंडीमध्ये आईस्क्रीम किंवा सर्दी वगैरे असेल तर त्या बाळाला आईस्क्रीम देणार नाही, भलेही बाळ कितीही रडू दे पण आई आईस्क्रीम देत नाही. पण तीच जर अवधी जर असेल, म्हणजे उन्हाळा जर असेल, समजा आता उन्हाळा चालू आहे, उन्हाळा जर असेल, बाळ नको जरी म्हणलं तरी पण आई फोर्स करते, बाळा खा, चांगले आहे, शरीरासाठी ते चांगले आहे, तू आईस्क्रीम खा, असं असतं. म्हणजे स्वामी आईचंही तेच आहे, ती आपली आई आहे. कोणत्या ज्या ज्या देवाची सेवा करणार आहात ते आपली आई आहे. आई स्वरूप, वडील स्वरूप मानून तुम्ही त्यांची पूजा करा, हे सेवा उपाय करा, निश्चित तुम्हाला फलप्राप्तीही होणार आहे. सर्वात महत्त्वाची पहिली सेवा सांगते. पहिली सेवा ही आहे कुलदेवीची सेवा. तुमची जी कोणती कुलदेवी आहे त्या कुलदेवीची तुम्हाला सेवा करायची आहे. सेवा म्हणजे काय करायचं आहे तर तुम्हाला मंगळवारपासून किंवा शुक्रवारपासून सुरुवात करायची. नारळ, घना नारळाने ओटी भरायची आहे कुलदेवीची. पहिला जो शुक्रवार किंवा मंगळवार असेल तर त्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, पाण्याने भरलेला नारळ जो आपण वाढवतो किंवा आमच्याकडं फोडणे म्हणतात, फोडतो, तो नारळ घ्यायचा आहे. एक ब्लाऊज पीस घ्यायचा, ब्लाऊज पीसावरती थोडंसं छोटंसं तांदूळ घ्यायचं, तांदूळ आणि तो नारळ घ्यायचा आणि यांनी आपल्याला घना नारळाने कुलदेवीची ओटी भरायची आहे. जर शक्य जर असेल तर कुलदेवीचं जे मूळ ठिकाण आहे तिथे जाऊन जर हा उपाय केला तर याची फलप्राप्ती अतिशय लवकर होते. पण ज्यांना शक्य नाही त्यांनी घरात जरी कुलदेवीचं टाक असेल किंवा फोटो असेल तर तिथे जरी हा उपाय जरी केला, घरात जरी ओटी भरली तरीही चालतं, काहीही हरकत नाही. जर तुमच्या जवळपास मंदिर असेल तर मंदिरामध्ये जाऊन तुम्ही ओटी भरू शकता, काही हरकत नाही. आता सर्वात महत्त्वाचं, ज्यांना कुलदेवी माहिती नाही त्यांनी स्वामी केंद्रामध्ये जाऊन तिथे जाऊन किंवा एखाद्या ब्राह्मणाकडे वगैरे जाऊन तुमचं गोत्र वगैरे सांगून तुमची कुलदेवी प्रथम माहिती करून घ्या आणि त्यानंतरच हा उपाय करा. तर हा उपाय तुम्हाला 11 मंगळवार किंवा 11 शुक्रवार करायचा आहे. 11 मंगळवार किंवा 11 शुक्रवार हे तुम्हाला कडकडीत पाळायचे आहेत. खिचडी खायची नाही, तुम्ही फळं किंवा ज्यूस वगैरे घेऊ शकता. पण ज्यांना शक्य आहे त्यांनी अगदी निरंकार जर उपवास जर केला तरीही याचं फल अतिशय पटकन भेटतं. आता तुम्ही प्रत्येक मंगळवारी किंवा शुक्रवारी वेगवेगळे असे ब्लाऊज पीस घ्यायचे आहेत. ब्लाऊज पीस हे तुम्ही किती 20-25 रुपयावाले जरी घेतले तरीही हरकत नाही. वेगवेगळ्या रंगाचे घ्या, खूप छान असतं. प्रत्येक वेळेस नारळ ठेवावं असं काही नाही. अगदी खोबऱ्याची वाटी, तांदूळ आणि ब्लाऊज पीसाने जरी ओटी भरली तरीही चालून जातं. फक्त पहिल्या मंगळवारी आणि शुक्रवारी आणि शेवटच्या मंगळवारी आणि शुक्रवारी तुम्हाला घना नारळानेच ओटी भरायची आहे. ज्यावेळेस तुमचं लग्न जमेल किंवा लग्न होईल त्यावेळेस तुम्हाला जोडीने जाऊन त्यावेळेस मूळ ठिकाणी म्हणजे काहींचं कुलदैवत हे तुळजापूर आहे, काहींचं महालक्ष्मी कोल्हापूर आहे, काहींचं रेणुका माता आहे, प्रत्येकाचं वेगवेगळं कुलदैवत आहे. तिथं तुम्हाला जोडीने जाऊन घना नारळाने अगदी साडी चोळी वगैरे घेऊन देवीची ओटी भरायची आहे. पहा, हा उपाय मुलासाठी किंवा मुलीसाठी आई, मावशी, बहीण, आजी असे कोणीही करू शकता, काहीही हरकत नाही. कोणीही ओटी भरू शकता, कोणीही हा उपाय करू शकता किंवा अगदीच त्या मुलीने किंवा त्या मुलाने जरी हा उपाय केला तरीही चालेल. आता तुम्ही म्हणा मुलाने ओटी भरली तर चालेल का?
काही हरकत नाही, मुलाने जरी ओटी भरली तरी चालतं, काही हरकत नसते. किंवा तुमची आई, बहीण किंवा आजी वगैरे असेल तर त्यांच्याकडं ओटी भरून घ्या, तेही चालतं. हा झाला पहिला उपाय. दुसरा उपाय सांगते. दुसरा उपाय हा सुद्धा कोणीही करू शकतं असा उपाय सांगत आहे. गणपती बाप्पांची सेवा आहे. तुम्हाला नागिनीची पानं सर्वांना माहिती आहे, ती विड्याची पानंही म्हटलं जाते किंवा खाऊची पानं म्हणतात. 21 दिवस तुम्हाला हा उपाय लागोपाठ करायचा आहे. मंगळवारपासून तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे किंवा चतुर्थीपासून जरी केलं तरीही चालते. मंगळवार किंवा चतुर्थीपासून 21 दिवस तुम्हाला सेवा चालू करायची आहे. पहिल्या दिवशी काय करायचं, 21 पानं घेऊन त्याचा हार बनवायचा. हार घेऊन गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचा. तिथे जाऊन तुमची जी इच्छा आहे, तुमच्या जसा वर वधू तुम्हाला जसा जोडीदार पाहिजे आहे ती इच्छा तुम्हाला तिथे जाऊन बोलायची आहे आणि तो हार गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. समजा मंगळवारी गेले, बुधवारी गेले, शुक्रवारी गेले, कंटिन्यू जायचं आहे. पण आपगी समजा मुली असतील, आपगीच पिरियड वगैरे आले किंवा सुतक विटाळ जर आलं तर तेवढे दिवस स्किप करायचे, तेवढे दिवस पुढं ॲड करायचे, चालून जातं, काहीही हरकत नाही. किंवा तुम्हाला नाही जाता आलं, दुसरं कुणाकडं जरी पाठवलं, दुसरी कुणी जरी हे सेवा जरी कंटिन्यू केली तरीही चालतं. फक्त 21 दिवस कंटिन्यू करायचे आहे. ही सेवा कोणीही करू शकतं, मुलीसाठी, मुलासाठी, आई वडील, ही सेवा वडीलही करू शकतात. आई वडील, भाऊ बहीण, आजी आजोबा कोणीही करू शकतं. अशी गणपती बाप्पांची सेवा आहे. खूप आणि खूप प्रभावी आहे. प्रत्येक वेळेस 21 पानांचाच हार करायचा आहे, अगदी एंडिंग दिवसापर्यंत, म्हणजे 21व्या दिवसापर्यंत 21च पानं, त्यामध्ये कमी जास्त पानं करायची नाही. 21च नागिनीची किंवा खाऊची पानं घेऊन त्याचा हार करून तुम्हाला गणपती बाप्पांना समर्पित करायचा आहे. ही झाली दुसरी सेवा. तिसरी सेवा सांगत आहे. तिसरी सेवा आहे विष्णू सहस्रनाम. विष्णू सहस्रनाम हे जो मुलगा किंवा जी मुलगी आहे ज्यांचं लग्न जमवायचं आहे किंवा ज्यांना लग्न करायचं आहे त्या मुलाने किंवा त्या मुलीनेच या विष्णू सहस्रनाम चे पाठ करायचे आहेत किंवा त्याचं पठण करायचं आहे. हीच सेवा 40 दिवसाची आहे. 40 दिवस तुम्हाला घरातील जे देवघर आहे देवघराच्या समोर स्वच्छ आसन टाकून आसनावरती हातपाय स्वच्छ धुवून बसायचं आहे आणि कंटिन्यू 40 दिवस तुम्हाला एक पाठ म्हणजे एकदा तुम्हाला दिवसभरामध्ये तुम्हाला विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. असे 40 दिवस कंटिन्यू सेवा करायची आहे. यामध्ये विटासुतक मासिक धर्म जर आला तर तेवढे दिवस स्किप करायचे आणि पुढं पुन्हा ते दिवस ॲड करायचे. ही सेवा फक्त आणि फक्त त्या मुलाने आणि मुलीनेच करायची आहे. ही सेवा परत कमेंट्समध्येच म्हणू नका की ताई आईने किंवा वडिलांनी किंवा बहिणीने भावाने केलं तर चालेल का, नाही चालणार. ही सेवा नाही चालणार. ज्या आधी दोन सांगितल्या त्या केल्या तरी चालतील. चौथी सेवा सांगते. चौथी सेवा आहे रुक्मिणी स्वयंवर. रुक्मिणी स्वयंवर, पुन्हा सांगते, रुक्मिणी स्वयंवर ह्या ग्रंथाचं किंवा ह्या याचं जर पाठ जर केले तर याचा खूप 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 असा प्रभावी इफेक्ट होतो. पण हे पाठसुद्धा त्या मुलाने आणि मुलीनेच करायचे आहे. हे पाठ दुसरे कोणीही करायचे नाही. ज्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न करायचं आहे त्यांनीच हे पाठ करायचे आहे. रुक्मिणी स्वयंवराचे तुम्हाला 40 दिवस पाठ करायचे आहेत. तुम्ही कोणत्याही दिवसापासून जरी सुरुवात केली तरीही चालेल, काही हरकत नाही.
रुक्मिणी स्वयंवर, विष्णू सहस्रनाम हे पाठ मुलाने मुलीनेच करायचे आहे. कोणत्याही दिवसापासून सेवेला सुरुवात केली तरीही चालतं. फक्त कंटिन्यू 40 दिवस पाठ करायचे आहे. ज्यावेळेस विटाळ मासिक धर्म सुतक येईल तेवढे दिवस स्किप करायचे, त्याच्या पुढे ते दिवस पुन्हा ॲड करायचे. हे पाठ तुम्ही घरातही करू शकता किंवा जवळपास जर मंदिर असेल तर मंदिरामध्ये जरी जाऊन तुम्ही विष्णू सहस्रनाम आणि रुक्मिणी स्वयंवराचं जरी पठण केलं तरीही चालून जातं, काहीही हरकत नाही. हे झाले 2, हे मुलाने किंवा मुलीने सेवा करायची आहे. 4 उपाय मी तुम्हाला सांगितले. आता अजून उपाय सांगायचं जर म्हटलं तर 5वा उपाय सांगत आहे. 5वा उपायही खूप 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 गुणकारी आहे, कोणीही करू शकता अशी सेवा आहे. अगदी साधी सोपी सेवा आहे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आपलं जे नित्यसेवेचं पुस्तक आहे, नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आपल्याला काळभैरव अष्टक दिलेलं आहे. काळभैरव अष्टक दिलेलं आहे. काळभैरव अष्टक हे इच्छापूर्तीसाठी खूप आणि खूप महत्त्वाचं आहे. पण काळभैरव अष्टकाचं पठण हे आपल्याला दिवस मावळण्याच्या पूर्वी करायचं आहे, म्हणजे सूर्यास्ताच्या पूर्वी करायचं आहे. याची जरी तुम्ही सेवा जर केली, 40 दिवस जर तुम्ही कंटिन्यू कोणीही वाचलं, मुला मुलीसाठी कोणीही वाचलं तरीही चालून जातं. ही सेवाही खूप गुणकारी आहे. ही सेवा करताना तुम्हाला जी इच्छा वगैरे आहे ती तुम्हाला बोलायची आहे की मुलाला असं असं अशी अशी मुलगी पाहिजे किंवा मुलीला असं असं वर पाहिजे, इच्छा बोलायची आहे. त्यानंतर तुम्ही एवढे एवढे दिवस सेवा करणार आहे हे बोलायचं आहे आणि सेवा कंटिन्यू करायची आहे. 40 दिवसामध्ये 1001% तुमच्या मुलामुलीचं लग्न जमणार आहे. पहा, 5 सेवा सांगितल्या, पाचही सेवा अतिशय महत्त्वाच्या आहेत, खूप खूप गुणकारी आहेत, तुम्ही सहजरित्या करू शकता अशा सेवा आहेत. तर तुम्ही करून पहा, फक्त मनामध्ये किंतु परंतु आणू नका. जर किंतु परंतु जर येत असेल तर उपाय न केले तरीही चालतील, पण जेव्हा केव्हा तुम्हाला ह्या उपायांचा इफेक्ट जाणवेल त्यावेळेस मंदिरामध्ये जाऊन त्या देवाची, ज्या कोणत्या देवाचा तुम्ही उपाय करणार आहात त्यांचे जाऊन आभार मानायचे आहेत. आता ओटीचं तुम्ही म्हणाल ताई आम्ही घरामध्ये ओटी भरली तर ते ब्लाऊज पीस वगैरे एकत्र झाले तर काय करायचे? काय करायचं तुम्हाला, ज्यावेळेस तुम्ही कुलदेवीच्या मंदिरामध्ये जाणार असेल सगळं ओटी घेऊन मंदिरामध्ये जायचं. तिथे ज्या बायका गरीब असतील किंवा कुमारिका वगैरे असतील, बालिका वगैरे असतील, त्यांना जरी तुम्ही दिलं किंवा सुवासिनींना जरी तुम्ही त्या ओटी जरी दिल्या तरीही त्याचं फळ अनन्यसाधारण असं भेटतं. हेही करू शकता. किंवा एखादी गरीब असेल, कोणी गरीब असेल तर गरीब व्यक्तींना जरी ते दिलं तरीही चालून जाईल. पहा, अतिशय साधी सोपी सेवा आहे, निश्चित करा, अनुभव निश्चित मिळणार आहे. काही 11 दिवसाची सेवा केली तर 11 दिवसाचा आहे, 40 दिवसाची केली तर 40 दिवसाची, 21 दिवसाची केली तर 21 दिवसाची. अजून एक 6वी सेवा सांगते. पहा, ही सेवा मुलगा किंवा मुलगी कोणीही करू शकतं, पण त्यात त्यांनीच करायचं आहे, ज्यांचं लग्न करायचं आहे त्यांनीच करायचं आहे. काय करायचं आहे तुम्हाला, 11 सोमवार कडकडीत असे उपवास करायचे आहेत. कडकडीत असे 11 सोमवार उपवास करायचे आहे. ह्या उपवासामध्ये खिचडी खायची नाही, सर्वात महत्त्वाचं. तुम्ही फळं किंवा ज्यूस वगैरे घेऊ शकता, पण ज्यांना शक्य आहे त्यांनी काही न खाल्लं, फक्त पाणी पिलं तर अतिशय उत्तम. 11 सोमवार तुम्हाला काय करायचे आहेत, 108 बेलपत्र घेऊन तुमच्या जवळपासच्या महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. त्या बेलपत्रांच्या वरती ज्या गाठी असतात त्या गाठी काढायच्या आणि ती बेलपत्र, त्या बेलपत्राला, प्रत्येक बेलपत्राला चंदन लावायचं आहे. चंदन की पुन्हा सांगते, चंदनच लावायचं आहे. चंदन तुम्हाला त्या बेलपत्राला लावायचं आहे. ते बेलपत्राला चंदन लावून सगळी 108 बेलपत्र जी आहेत, 108 बेलपत्राला एक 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 टिपका चंदनाचा लावायचा आहे. आणि ते 108 बेलपत्र तुम्हाला 11 सोमवारी 108 108 अशी घेऊन मंदिरामध्ये जाऊन महादेवाच्या पिंडीवरती व्हायचे आहेत. आणि तुमची जी इच्छा आहे, तुम्हाला जसं वर वधू पाहिजे आहे ते बोलायचं आहे. पहा, अतिशय साधी सोपी सेवा आहे, पण ही जी सेवा आहे 11 सोमवारची, ही तुम्ही मंदिरामध्ये जाऊन करा. 1001% तुमचं 11 सोमवार पूर्ण व्हायच्या आधीच लग्न जमेल. ही सेवा खूप खूप प्रभावी आहे. इच्छित असा वर वधू, त्याचप्रमाणे जोडीदार मिळण्यासाठी, सुखदुःखात साथ देणारा जोडीदार मिळण्यासाठी ही सेवा अतिशय प्रभावी आणि गुणकारी आहे. तर पहा, व्हिडिओ खूप मोठा होत आहे, मान्य आहे, पण सेवाही तितकी महत्त्वाची आहे. यातील कोणती जरी सेवा एक जरी केली तरी तुम्हाला निश्चित फळ मिळणार आहे. तर झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. त्याचप्रमाणे तुम्हाला ज्यावेळेस इफेक्ट होईल, ज्यावेळेस तुमचं लग्न जमेल, त्यावेळेस कमेंट्समध्ये नक्की सांगा की ताई मी हा हा उपाय केला आणि ह्या ह्या उपायामुळे माझं लग्न जमलं. जे सपोर्ट करत आहात, जे साथ देत आहात, अशी साथ देत राहा. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय भोलेनाथ, गणपती बाप्पा मोरया, ज्या देवाला मानतात त्या देवाच्या कमेंट्स करत चला, जेणेकरून व्हिडिओ बनवायला खूप छान वाटतं. पुन्हा एकदा झालेली सेवा स्वामींच्या रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.